नमस्कार एस्पिरंट्स, तर चला पाहूया दुसऱ्या दिवशीचे टार्गेट्स काय काय आहेत. हे सर्व जे टार्गेट्स आहेत ते टेलिग्राम चॅनलवर टाकलेले आहेत, जे रिपीटर पण आहेत आणि जे पहिल्यांदा देत आहेत त्यांच्यासाठी पण, तर ते तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता. तर दुसऱ्या दिवशीचे टार्गेट्स, जे फर्स्ट टायमर्स आहेत त्यांच्यासाठी पॉलिटीमधलं राज्यघटनेचे वैशिष्ट्ये, भाग व अनुसूची म्हणजे पार्ट्स आणि शेड्यूल्स तुम्हाला करायचे आहेत. 2 तास देऊ शकता असं काही नाही. मॉडर्न हिस्ट्री 1857 नंतरचे राजकीय घडामोडी जे पण असतील, जसे ॲक्ट्स आहेत, प्रोक्लमेशन, क्वीन्स प्रोक्लमेशन ॲक्ट, ते वाचू शकता. MCQची प्रॅक्टिस करू शकता दोन्ही सब्जेक्टची, 30-30 प्रश्न किंवा 15-15 प्रश्न जसे वाटेल तसे तुम्हाला. आणि डेली मॅगझिन रिडिंग तर करायचीच आहे, ठीक आहे. घटना वाचून नोट्स तयार करणे आणि अनुसूची जे शेड्यूल्स आहेत ते स्मरणासाठी चार्ट तयार करा, म्हणजे ते सोपं जाईल. कारण की जे शेड्यूल्स आहेत 1 ते 12 तर, आणि जे राजकीय ॲक्ट्स आहेत ते पण वर्ष लक्षात ठेवा, म्हणजे लक्षात ठेवायची काही एवढी काही गरज नाही आहे, पण ठीक आहे. आणि जे रिपीटर्स आहेत त्यांच्यासाठी GS4चं एथिक्स आहे, म्हणजे व्हॅल्यूज, एथिक्स, डिलेमाज वगैरे ते त्याच्यावर तुम्ही बघू शकता. ऑप्शनल सब्जेक्टमध्ये पेपर 1 आहे, दुसरा टॉपिक घेऊ शकता, केस स्टडी वगैरे घेऊ शकता, तुम्हाला जसं वाटेल तसं. म्हणजे नेक्स्ट एक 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 सब पार्ट्स घेत जावा. आणि सगळ्यात जास्त जे स्कोरिंग आहेत ना, काही काही घटक जे असतात ना ऑप्शनमधले, की ते वारंवार विचारलेले झाले असतात, तर त्यांना तुम्ही जास्त फोकस करा आत्ताच्या या पहिल्या एका महिन्यात तरी, की म्हणजे समजा 1.6 जर जास्त विचारला गेलेला असेल तर त्या घटकवर जास्त भर ठेवा. त्याला वाटलं तर 10 ते 15 दिवस द्या, पण चांगलं करा ते, ठीक आहे. कारण की जे सगळे करतात ते जर ते पण तुम्ही नाही केलं तर मग तुम्ही आउट ऑफ the race आहात. मग प्रिलिमची रिव्हिजन करू शकता, जर वाटलं की तुम्हाला हे दोन्ही करून जर खूप वेळ वाचत असेल तर हेही करू शकता. मॅगझिन रिडिंग करू शकता, चालू घडामोडी, एडिटोरियल्स किंवा पॉलिसी किंवा माझे व्हिडिओ पण पाहू शकता. स्मरण टीप GS4साठी उदाहरण जमा करा, कर्तव्य व निष्ठा अशा केस स्टडीजवर वर्गीकरण करा. बघा GS4चं वैशिष्ट्य काय आहे माहिती का? हे नैतिकता तर आहे, मूल्य नैतिकता किंवा नैतिक किती आहात तुम्ही, ते चांगली गोष्ट आहे, बरोबर, ठीक आहे. पण जेव्हा तुम्ही एक्झाम्पल टाकता ना, तर ते जेवढं होईल तेवढं करंटच्या रिलेव्हंट जेवढं टाकाल तेवढं कमीच आहे. की तुम्ही आत्ताचे जे करंटमध्ये एक्झाम्पल्स आहेत जे पण असतील, भले ते IAS officer असो किंवा कुठली चांगली घटना झालेली असेल, पेपरमध्ये वाचली असेल, म्हणून पेपर वाचन खूप गरजेचं राहतं यामध्ये. तर त्यासाठी तुम्हाला, आणि हे जर तुम्ही केलं तर हे तुम्ही क्राऊडपेक्षा वेगळं काहीतरी करताय आणि ते एक्झामिनरला आवडणार आणि त्याला तुम्हाला ॲटलिस्ट अर्धा तरी एक मार्क तरी जास्त भेटणारच त्या एक्झाम्पलसाठी, ठीक आहे. कारण की जे बुकमधले एक्झाम्पल्स आहेत ते मोरलेस सगळेच लिहितात ते कुठे ना कुठेतरी, ठीक आहे. चला मग प्रयत्न करा हे सॉल्व्ह करायचा सगळं म्हणजे व्यवस्थितपणे. भेटूया मग. जय महाराष्ट्र, जय हिंद.